नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नंदुरबार नगरपरिषद निवडणुका नुकत्याच संपल्या असून भाजपला या निवडणुकीत मोठा धक्का बसलाय. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या रत्ना रघुवंशी यांचा विजय झाला आहे. भाजपच्या माजी खासदार हिना गावित यांच्या मते हा विजय विशिष्ट समुदायांना केलेला वोट जिहाद असल्याचा आरोप केला जात आहे. तसेच निवडणुकीत MIM पक्षाचे 4 नगरसेवकही निवडून आलेत. रस्त्यावर हिरवा गुलाल उधळण्याची घटना देखील घडल्याने गावातील नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज असल्याचं हिना गावित यांनी आवाहन केलं आहे.
3 दिवसानंतर प्रेस घ्यायचं कारण असं की 3 दिवस जरा निकालाचा पूर्ण प्रभाग निहाय अभ्यास करून आपल्या सगळ्यांसमोर काही विषय मला मांडायचे होते. सर्वप्रथम तर आमचे 8 नगरसेवक जे निवडून आले भारतीय जनता पार्टीचे आणि बाकीचे फार थोड्या फरकाने, जवळजवळ आमचे 7 ते 8 नगरसेवक हे 200 ते 250च्याच फरकाने त्यांचा पराभव झाला. तर मी जनतेचे मनापासून आभार मानते. आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचंही मी या ठिकाणी विशेष करून अभिनंदन करेन. अगदी कमी वेळामध्ये, मी तर सांगेन 12 दिवसामध्ये एवढं मोठं निवडणुकीचं हे जे युद्ध आहे हे लढाईचं काम आमच्या या सर्व सैनिकांनी फील्डवर केलं. आम्ही निवडणुकीमध्ये मतं मागत असताना हिंदुत्व या विषयावर प्रामुख्यानं भर देऊन हिंदुत्वासाठी आम्ही लढतोय, आम्हाला हिंदुत्वासाठी आपण मतदान करावं असं आवाहन आम्ही जनतेला केलं होतं. आणि मला झालेल्या मतदानातून हे स्पष्टपणे दिसून येत आहे की हिंदूप्रेमी जे मतदार आहे हिंदुत्वाच्या बाजूने त्यांनी खूप मोठं मतदान केलेलं आहे. जवळजवळ 30,531 मतं अविनाश भाऊंना मिळाली आहे. आणि जे रत्ना रघुवंशी ज्या निवडून आल्या शिवसेनेच्या चिन्हावर, त्या वोट जिहाद याच्यामुळे निवडून आलेल्या आहे. आपण जर प्रभागनिहाय एकेका प्रभागामध्ये झालेलं मतदान बघितलं तर आपल्याला लक्षात येईल 3 ते 4 प्रभागांमधूनच त्यांना जवळपास 9,000ची आघाडी आहे. आणि या 3 ते 4 प्रभागांमध्ये जिथून त्यांना 9,000 मतांची आघाडी आहे ते एका विशिष्ट समुदायाचं त्या ठिकाणी मतदान होतं आणि त्यांनी स्पष्ट स्पष्ट एकाच बाजूने मतदान केलं, ते म्हणजे रत्ना रघुवंशींना. आणि 2 प्रभाग तर असे होते, म्हणजे नंदुरबारकरांसाठी तर मी म्हणेन की आपल्या सगळ्यांना हा निकाल खरा अभ्यास करण्यासारखा आहे की नंदुरबार शहरामध्ये पहिल्यांदा MIM सारख्या पक्षाचे 4 नगरसेवक जर निवडून येत असतील आणि नंदुरबार शहराच्या रस्त्यांवर हिरव्या रंगाचा जर गुलाल दिसत असेल तर आपण सगळ्यांनीच खरं म्हणजे सतर्क होण्याची गरज आहे.